श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, खूप सेवा करून सुद्धा आमचे प्रश्न मार्गी लागत नाहीत किंवा ताई आम्ही ग खूप सेवा करतो, पारायण करतो, तरीसुद्धा आम्ही जे इच्छित आमचे कामं आहेत ती अपुरीच राहतात, ती पूर्णत्वास जात नाहीत. म्हणजे ग एवढं ग देवदेव करून सुद्धा किंवा एवढे ग जप तप पारायण करून सुद्धा आमच्या क म्हणजे काही प्रश्न मार्गी लागत नाहीत, असे बरेच जण बऱ्याच वेळेस म्हणत असतात. त्यामुळं अगदी टोकाची भूमिका घेतात आणि शेवटी म्हणतात की महाराज नाहीत किंवा कुठलाही देव नाही, कारण आम्ही एवढं देवाचं करतो तरीसुद्धा आम्हाला सतत अडचणी येतात, सतत समस्येला सामोरं जावं लागतं. तर त्या समस्येतून बाहेर पडण्यासाठी म्हणजे आपण कुठं चूक करतो किंवा कोणत्या सेवा करायला हव्यात त्या म्हणजे आपण म्हणजे नित्यसेवा दररोज करताय, तुम्ही गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करताय किंवा तुम्ही अकरा माळी जप करताय किंवा त्यापेक्षाही जास्त जप करताय, तुम्ही एक मांडी तारक मंत्र म्हणताय, तरीसुद्धा तुम्हाला असं वाटतं की मी खूप करते पण माझ्या समस्या काही सॉल्व्ह होत नाहीत किंवा मला सारखं समस्येला सामोरं जावं लागतं, तर त्यामुळे ह्या सेवा करून काहीच फायदा नाही. तर किंवा एखाद्या वेळेचं काम असतं म्हणजे त्या कामासाठी त्यांनी संकल्पपूर्व सेवा केलेली असते, परंतु तो संकल्प करून सुद्धा तो पूर्ण होऊन सुद्धा ज्या कामासाठी ते तुम्ही संकल्प केलेला होता ते काम तुमचं पूर्णत्वास जात नाही किंवा होत नाही, त्यात अनेक समस्या येतात. तर ह्या समस्या काय येतात किंवा आपण सेवा करताना म्हणजे कशाची सेवा करायला हवी की जेणेकरून या सगळ्या समस्या आपल्याला भेडसावणार नाहीत किंवा आपण ज्या काही संकल्पयुक्त सेवा केलेल्या आहेत त्या सेवेचं आपल्याला पूर्णतः फळ मिळेल. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं त्या त्याबद्दल मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगते की कुठली सेवा आपली राहून गेलेली आहे किंवा खूप सेवा करून सुद्धा आपल्याला फळ भेटत नाही, तर त्या आता आपल्याला कुठली सेवा करावयाची आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यात पहिल्यांदा जर खूप सेवा करून तुम्हाला त्या सेवेचं फळ मिळत नसेल तर तुम्हाला म्हणजे पितृदोष मोठ्या प्रमाणात असतो, तर तो पितृदोष नाहीसा करण्यासाठी तुम्हाला नित्यसेवेमध्ये पितृ स्तुतिस्तोत्र आहे तर त्याचं दररोज पठण करायचं आहे. कारण ह्या पठणाने तुमचे पितृ तुमच्यावरती संतुष्ट होतील आणि तुम्ही जे सेवा केलेली आहे त्या सेवेचं फळ तुम्हाला निश्चित भेटेल. कारण खूप सेवा करून सुद्धा जेव्हा प्रश्नमार्गी लागत नाहीत तर त्यावेळेस समजून जायचं की आपल्यावरती मोठा पितृदोष आहे किंवा आपल्या कुटुंबावरती मोठ्यात मोठा पितृदोष आहे आणि त्या पितृदोषाच्या निवारणासाठी आपल्याला पितरांच्या सेवा करावयाच्या आहेत. तर आवर्जून तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे तुम्ही जर संकल्प करत असाल तर त्या संकल्पापूर्वी किंवा ते संकल्पाच्या सेवेपूर्वी तुम्हाला पितृ म्हणजे पितरांचं पूजन करून घ्यायचं आहे. तर नित्यसेवेमध्ये ते तुम्हाला दिलेलं आहे, तर त्या पितृ स्तुतिस्तोत्राचं पठण करून नंतर तुम्हाला म्हणजे जसं आपण कुठल्याही पूजेमध्ये श्री गणेशा करतो पूजेची, म्हणजे पहिल्यांदा गणेशाचं पूजन करतो आणि नंतर आपलं जे विधिवत पूजन आहे ते करतो. पण जेव्हा तुमचे प्रश्न मार्गी लागत नाही तर अशा वेळेस तुम्हाला सुरुवातीला पितृ पितरांचं पूजन करून घ्यायचं आहे आणि पितरांचं पूजन झाल्यानंतर विधिवत तुमचं संकल्पाची जी सेवा आहे ती सेवा करून घ्यायची आहे. तर निश्चित तुम्हाला तुमच्या त्या संकल्पयुक्त सेवेचं फळ निश्चित भेटेल किंवा तुम्ही जे काही काम करत आहात ते प्रश्न निश्चित सुटतील. तर यासाठी मोठ्या प्रमाणात आपल्याला पितरांची सेवा करायची. मग तुम्ही आणखीन दुसऱ्या कुठल्या सेवा असतात, जसं की आपण अमावस्येला दही भात रात्री करून कोपऱ्यामध्ये ठेवायचं आहे, दक्षिण दिशेला कोपऱ्यामध्ये ठेवायचं आहे, किंवा तुम्ही दररोज दही भाताचा नैवेद्य बाराच्या आधी तुम्ही पितरांसाठी म्हणून आपल्या टेरेसवरती किंवा गॅलरी असेल तर गॅलरीवरती पक्ष्यांना खायला ठेवा की जेणेकरून तुमचे पितृ तुमच्यावरती संतुष्ट होतील. ही ही झाली पहिली सेवा. त्यानंतर दुसरी सेवा कुठली करायची, तर दुसरी सेवा म्हणजे तुम्ही जर स्वामी सेवेकरी असाल तर तुम्ही केंद्रामध्ये जाऊन सेवा करायची. तर कारण बरेच जण म्हणतात की मी आरती घेतली होती, म्हणजे आजची आरती मला भेटली, आजची नैवेद्य मला म्हणजे स्वामींना घेऊन जायला भेटला, तर ही सगळ्यात मोठी सेवा आहे. तर निश्चितच म्हणजे ह्या सेवेला तुलना नाही किंवा ही सेवा अति उच्च कोटीची आहे. जर तुम्हाला नैवेद्य आरती भेटत असेल तर निश्चितच ही सेवा उच्च कोटीची आहे. परंतु ह्या सेवेपेक्षा सुद्धा सगळ्यात महत्त्वाची सेवा जी स्वामींना खूप प्रिय आहे किंवा ज्या सेवेतून आपल्या सगळ्या अडचणी दूर होतील, समस्या दूर होतील, आपले आयुष्यातले सगळे प्रश्न मार्गी लागतील, तर ती सेवा कोणती? तर ती सेवा म्हणजे आपण मग आता तुम्ही स्वामी सेवेकरी असाल तर केंद्रामध्ये या सेवा करा. जर तुमचं आराध्य दुसरं असेल, तुम्ही गणपतीला भजत असाल, तुम्ही शंभूंना भजत असाल, तर जे काही तुमचं आराध्य आहे त्या आराध्याच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन मंदिर झाडून घेणं, केंद्र झाडून घेणं, म्हणजे तिथली स्वच्छता करणं, या गोष्टी करायच्या आहेत. कारण जसं जसं तुम्ही केंद्रामध्ये फळ्याने आपण लोटत राहतो त्याच पद्धतीनं आपल्या आयुष्यामधल्या ज्या समस्या आहेत त्या समस्या म्हणजे चांगल्या गोष्टींना आपण केर किंवा कचरा असं म्हणत नाही, तर वाईट गोष्टींनाच आपण केर किंवा कचरा म्हणतो आणि त्याच आपण बाहेर काढत असतो. मग आता ते घर असो, मन असो, काही असो, तर हा कचरा जर आपल्याला बाहेर काढायचा असेल तर निश्चित तुम्ही केंद्र मंदिर झाडून घ्या. जसं ज्या पद्धतीनं आपण केंद्रातला कचरा, मंदिरातला कचरा लोटत जातो त्या पद्धतीनं आपल्या आयुष्यातला कचरा स्वामी किंवा जे काही आपलं आराध्य दैवत आहे तर आपल्या आयुष्यातून असाच ज्या गोष्टींचा आपल्याला त्रास होतो किंवा ज्या समस्या आपल्या आयुष्यात आहेत त्या सगळ्या समस्या कचऱ्याप्रमाणे महाराज लोटून काढतात, यात तीळ मात्रही शंका नाही. अनुभव स्वतः घ्या, कारण स्वतः अनुभव घेतल्याशिवाय आपल्याला म्हणजे स्वतः प्र प्रचिती घेतल्याशिवाय आपल्याला म्हणजे ग त्यातलं तथ्य कळत नाही. तर तुम्ही ग म्हणजे स्वतः अनुभव घेऊन पहा तर निश्चित तुम्हाला त्याचे फळंसुद्धा भेटतील, निश्चित तुम्हाला त्याचे परिणामसुद्धा पाहायला भेटतील. कारण आपण म्हणजे केंद्रामध्ये जातो तर बरेच जण दर गुरुवारी जातात किंवा ज्यांना जसा वेळ भेटतो त्या पद्धतीनं आपण जात असतो आरतीला, मग सकाळची असो, दुपारची असो, संध्याकाळची असो, म्हणजे कुठल्याही ज्या तीन आरत्या होतात त्या तिन्हीपैकी कुठल्याही आरतीला आपण जातो. पण जाताना आपण एक नीटनेटका पेहराव वगैरे घालून जातो. मग म्हणजे प्रत्येकांमध्येच मग आता त्यात मीही काही अपवाद नाही, आपण मंदिरात गेलो चांगले कपडे घालून जातो तर आपल्या कपड्यांना डाग लागेल का, आपण इथं बसलं तर असं होईल का, तिथं बसलं तसं होईल का, तेवढी आपल्या अंगावरच्या पेहरावाची आपण तेवढी काळजी घेतो. तर काळजी थोड्या वेळ आपल्याला बाजूला सारायची आहे, कारण हा पेहराव तर आपल्याला दुसऱ्या दिवशी काढून टाकायचा आहे, परंतु जो शरीराचा वरचा पेहराव आहे तो नित्य चांगला राहावा, नित्य उजळ राहावा, यासाठी ही सेवा आपल्याला खूप महत्त्वाची आहे. जेणेकरून आपल्या आयुष्यात म्हणजे फक्त समस्याच नाही तर काही वाईट लोकंसुद्धा असतात ज्या लोकांमुळं म्हणजे आपल्याला भयानक त्रास झालेला असतो, तर अशा लोकांना सुद्धा आपल्या आयुष्यातून काढून टाकण्याचं काम महाराज करतात. अगदी कचऱ्याप्रमाणे आपल्यापासून त्यांना दूर लोटतात. तर हा माझा तरी वैयक्तिक अनुभव आहे. तुम्ही केंद्र झाडून घ्या तर निश्चित तुमच्या आयुष्यातल्या समस्या महाराज झाडतात. मग त्या समस्या कुठल्याही असो, मग त्या आर्थिक असो किंवा प्रापंचिक असो, कुठल्याही समस्या असो, त्या समस्या महाराज तुमच्या दूर करतील यात तीळ मात्रही शंका नाही. तुम्ही स्वतः अनुभव घेऊन पहा, मी वारंवार तुम्हाला सांगते. त्यासोबतच जी काही मंदिरात भांडी असतात, मग आता भांडी कुठली तर आपण जी आरती करतो तर आरतीचं ताट असते किंवा निरंजन असतं, नंदादीप असतं, उदबत्ती लावायचं असतं, या पद्धतीची जी काही भांडी आहेत किंवा जी आपण नैवेद्याचं ताट ठेवतो त्या ही भांडी आपण घासून घ्यायची. म्हणजे जेवढी आपण स्वच्छता मंदिरात कराल तेवढंच आपलं मनही स्वच्छ होईल आणि आपल्या आयुष्यातून घाणसुद्धा त्या पद्धतीनं, जसं आपण मंदिरातली झाडतो झाडलोट करतो त्या पद्धतीनं तो कचरा, ती घाण जशी आपण धुवून काढतो तसंच आपल्या आयुष्यातून घाण धुवून काढायचं काम महाराज करतात. किंवा कुठलंही आपलं आराध्य दैवत, तुम्ही कुठल्याही मंदिरात ही सेवा करा, कारण मी असं म्हणत नाही मी सेवेकरी आहे, माझी तरी इच्छा आहे की मी सेवेकरी आहे तर माझ्याकडून आणखीन सेवेकरी बनावेत, कारण ही सगळ्यात मोठी सेवा आहे. त्यामुळं मी शक्यतोपर्यंत माझ्या महाराजांबद्दलच सांगणार, पण असं नाही की प्रत्येकांनाच प्रत्येकांचं आराध्य हे एकच असतं असं नाही. तर तुमचं जे काही आराध्य आहे त्या मंदिरात तुम्ही जा आणि त्या मंदिरात या सेवा करा, तर निश्चित तुम्हाला त्याचेसुद्धा तुम्हाला फळप्राप्ती होईल किंवा तुम्हाला त्याचेसुद्धा परिणाम पाहायला मिळतील. आणि महाराजांचं तर सोडा, कारण मी सेवेकरी आहे तर मी महाराजांबद्दलच बोलणार, तर तुम्ही महाराजांची सुद्धा प्रचिती घ्या. तुम्हाला जर दुसऱ्या मंदिरात कुठे जायचं नसेल तर तुम्ही आमच्या केंद्रामध्ये या, आमच्या म्हणजे केंद्र हे सगळ्यांचंच असतं, तर तुम्ही केंद्रामध्ये जा आणि ह्या सेवा आवर्जून करा. तर आणि परिणाम स्वतःच अनुभवा. त्यासोबतच जे केंद्रामध्ये सतरंजा वगैरे टाकलेल्या असतात त्या सतरंजा काढून साफ करणं, त्याला लो म्हणजे थोडंसं झाडून झाडून घेणं म्हणजे स्वच्छ करणं थोडक्यामध्ये, किंवा जे औदुंबराचं झाड असतं त्याचे सतत पानं फळं गळत असतात तर त्यातला खालचा जो परि परिसर आहे तो सुद्धा तुम्ही स्वच्छ करा, तो स्वच्छ करू शकता. भांडी घासू शकता, सतरंजा साफ उचलू शकता, साफ करू शकता, फरशी पुसून घ्या, फरशी झाडून घ्या, झाडलोट करून घ्या. या सगळ्या सेवा ज्या मंदिरात जर तुम्ही केल्या तर निश्चित निश्चित तुमच्या आयुष्यातून सुद्धा समस्या या स्वच्छतेप्रमाणे महाराज तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या समस्या स्वच्छ करतील आणि तुमचं आयुष्य उजळ माथ्याचं किंवा भरभराटीचं किंवा सुख समाधान स्थैर्याचं महाराज निश्चित करतील. तुमच्या आयुष्यात कशाचीही कमी किंवा कशाचीही उणीव महाराज ठेवणार नाहीत. जर मंदिरातली घाण, केंद्रातली घाण आपण साफ केली तर आपल्या आयुष्यातली घाण साफ महाराज करणारच. त्यामुळं जर तुम्हाला म्हणजे खूप सेवा केल्यात परंतु तुमचे प्रश्न मार्गी लागत नसतील तर आवर्जून म्हणजे कुठलाही अहंभाव मनात न आणता एक सेवेकरी म्हणून, कारण ज्या देवाने आपल्याला हे अमूल्य असं शरीर दिलेलं आहे तर त्या शरीराची झीज थोडीशी त्यांच्यासाठी जर केली तर निश्चित म्हणजे बदल आपल्या आयुष्यात आपल्याला पाहायला भेटतात. कारण ज्यांनी आपल्याला आयुष्य दिलेलं आहे तर आपण म्हणजे ह्या जन्मामध्ये आईवडिलांनी आपल्याला आयुष्य दिलेलं आहे म्हणून त्यांचं ऋण व्यक्त करतो, तर असे अनेक जन्म आपल्याला ज्या परमेश्वराने दिलेले आहेत तर त्याच्या मंदिरामध्ये त्याच्या मंदिरातली घाण काढण्यासाठी किंवा त्याच्या मंदिरातली सेवा करण्यासाठी जर दिलं तर आपलं काहीही वाईट होणार नाही. तर अशा आपल्या आराध्याच्या किंवा अशा महाराजांच्या केंद्रामध्ये तुम्ही ह्या सेवा आवर्जून करा तर निश्चित तुमचे प्रश्न मार्गी लागतील. ज्या काही तुमच्या जी काही तुमची अडलेली कामं आहेत, ज्या काही समस्या आहेत त्या निश्चित आयुष्यातून जातील, जातील म्हणजे जातील याची मी तुम्हाला शाश्वती देते. तुम्ही ह्या सेवा मनोभावे करून पहा तर स्वामी निश्चित तुम्हाला हात देतील. तुम्ही फक्त एक करंगळी द्या, महाराज मनगट पकडतील आणि तुम्हाला किनाऱ्याला नेतील, यात कुठलीच शंका नाही. तर साधी सोपीच माहिती आहे. तर परंतु तुमचे सगळे प्रश्न मार्गी लाग तुम्ही जर तुमच्या आयुष्यामध्ये ह्याचं अनुकरण केलं किंवा तुमच्या आयुष्यामध्ये या गोष्टी समाविष्ट करून जर तुम्ही आचरण केलं तर निश्चित या गोष्टीचा तुम्हाला फायदा होईल. दिलेली माहिती किंवा स्वामींच्या चरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. जर चॅनलवरती आपला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. दिलेली माहिती आवडलेली असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, अशाच एका छोट्याशा माहितीसोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.